कसं वाटतंय भात पेरून? कसं वाटतंय सांगा जरा.
चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. काय मग किती दिवसांनी तुमचं भात येईल, उगवेल, किती दिवसांनी रुजेल जरा सांगा.
एकवीस
रोपं कधी येतील?
रोप येते वीस दिवसांनी.
चुकलं.
नमस्कार, मी सलोनी शिगवण आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. मृग नक्षत्राच्या शुभमुहूर्तावर पावसाने चांगलीच हजेरी लावलेली आहे आणि कोकणातील लोकांची लगबग आता सुरू झालेली आहे. आमच्याकडे म्हणजे आमच्या गावात गुरुवारपासून पेरणीला सुरुवात झाली होती, पण आम्ही आजपासून पेरणी केली. आधी जमिनीची मशागत केली जाते, कौलं तोडून भाजावळ केली जाते, मग नंतर पेरणी करतो आम्ही.
तुला सांगितलं खुर्ची आण त्याला तिथं बसायला. आणजा खुर्ची.
अशा पद्धतीने आधी भात पेरलं जातं आणि नंतर मग खणलं जातं. काही ठिकाणी आधी जमीन खणली जाते, नंतर मग पेरलं जातं. आमच्याकडे तसं नाही, आमच्याकडे आधी भात पेरणी होते, नंतर मग खणलं जातं. कारण की पक्षी आणि म्हणजे कोंबडे वगैरे आहेत ते खाऊ नयेत म्हणूनसाठी आधी पेरतो आणि त्यानंतर खणतो. त्याम त्यामुळे कसं ते जे भात असतं ते आतमध्ये जमिनीच्या आतमध्ये जाऊन राहतं आणि नंतर पेरल्यावर ते वरती दिसतं आणि त्यामुळे पक्षी कोंबडी खा खातात, म्हणूनसाठी आधी पेरलं जातं आणि नंतर खणलं जातं.
ही तर
पप्पीचं आणलं तर कुठं?
सारखं पेरायचं.
पप्पांनी घेतला नाही.
नाही नाही, तो काला काला खा.
आणलेस कुठं हय काय हो ना.
हा पेर पेर
तो भलं काला.
तिकडे ठेवलं.
थांब, थांब, थांब.
जसा जसा
ये एकच जागा नको पेरू.
सगळीकडं. हम्म. हम्म. <laughs> बस झालं तेवढंच.
आता नाही, आता नाही, खतायला जा पण.
पेरलंस का भात? उभं का?
हा मम्मी तुझ्याकडे आहे ते ओवीला देस.
बरोबर.
ओवी ते घे, तुम्ही छोटंसं मस्त आहे. जा ते घे, छोटंसं आहे तुझ्या एवढं.
मला आणून दे. पुढं जा.
ते बघ दिसलं
मग चप्पल घालायचे जा.
चप्पल घालतो.
ते घालू दे.
ना मी पण घालीन. मी का घालतो
उभी आण.
मम्मा, मी पण घालणार.
तू तिकडे जा खत, इकडे खत, ह्याच्यात खत, ह्याच्यात खत. हं. चौकात पायावर घालू नको,
कोण हा आला?
पायावर घालशील.
अरे बा पाया बियावर नाही करणार.
एक दोन तीन.
बदलू आणला म्हणून
एका तुळशी झालं आणि इकडे काय
हा नाचना, इकडे तोवशी नीत.
नाक मग तिथं भाजी भाजीला आणलं तर
हा इकडे काकडी, तोवशी म्हणजे काकडी.
गल्लगत कर याच्यामध्ये आधी खटा हा
मग तर ह्या आहे.
तर दाण्याचा बारकाच खटा आहे.
हम्म.
ए ऐसा शाबास.
हा तर बायाबरोबर खट्ट.
आता मात्र बायाला कळलं हा.
हम्म.
आता बाया घोवाचं पोट भरणार अगदी कसं पण. आमच्या पोरी फुलवाड्याच्या कशा पण काम करणार म्हणजे करणार.
मम्मी भरपूर मोठं खततेस तू. असं वड, आई वडते तशी.
पंधरा.
तिकडे हे तिकडे थांब उतरूया.
मी पण येऊ
मग
कशाला? तू मस्त दिसतेस व्हिडिओत, लय भारी वाटतेस तू.
ये ये माझी बाई कबरन वाकूस नाही मी माझ्या कसं झालंय.
हो, हिला कधी खाताना बघितलंच नव्हतं.
कोणाला दे मग व्हिडिओ बनवायला दाखव.
नाही.
त्या वेदिकाकडे मस्त आहे.
त्यांची भाल बदललीस काय कुठली ती?
मुंग्या म्हणजे काय वाव नाही मुंग्या.
ही तयारी आहे भाजीपाल्याची, ते भाजी लावणार आहात.
हे बघा, हे आम्ही आता इथं खणत होतो ते हे आहे, झालंय आता हे खणून. आणि वीस पंचवीस दिवसाने म्हणजे लावणी लावतील लोक. आता हे पाच सहा दिवसांनी ते जे रोप असेल ते भाताचं वर येईल आणि त्यानंतर मोठं व्हायला त्याला वीस पंचवीस दिवस लागतील, त्यानंतर लावणी लावणार. हे बांधतायत भाजीचं संरक्षण करण्यासाठी कोंबड्यांपासून.
वर तेवढं बांध, आणखी बांधाय आणि काय तर.
धर ये घे.
साडी देऊ की नको हा विचार करताना मम्मी तिची साडी ठेवून म्हातारीची आमच्या साडी आणल्या नाहीत. पेरलेला आहे
हे दे.
तिथं नको मारू.
अय, आपलं कुठलं पेरलेलं भात?
मला बांधायचं दे.
सुवर्ण.
सुवर्णा.
बांधायचं ते कमरेला.
दरवर्षी कुठलं असतं?
सारथी.
दरवर्षी बदलून बदलून
आरती, सारथी, सुवर्णा, साधना. मग तुम्हाला भात पेरून कसं वाटतंय? भात पेरून कसं वाटतंय सांगा जरा.
चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. काय मग किती दिवसांनी तुमचं भात येईल, उगवेल, किती दिवसांनी रुजेल जरा सांगा.
अं, एकवीस दिवस.
रोपं कधी येतील?
रोप येते वीस दिवसांनी,
चुकलं. रोपं कधी येतील छोटी छोटी? मोठी कधी होणार ते नाही विचारलं.
मोठी पंधरा दिवसात.
पंधरा वीस दिवसांनी येतील. आणि ती छोटी छोटी रोपं येतात ती कधी येतील?
ते आता दोन चार दिवसात पाऊस पडेल तसं.
ते आता आठ दिवसांनी.
हम्म, छान छान, चांगला एक्सपिरियन्स आहे तुम्हाला. पण तरी पण तुम्ही नापास झालात, तुमचे दोन गुण कट झाले.
परत आता घरी निघालो आहोत. झालं खणून, पेरून झालं, खणून झालं, आता घरी परत निघालो.
मी जाईन तेव्हा.
यो आमचं कोकणचं गाव.
पोरा आहे झाड.
याचीच मी भरपूर वेळेपासून वाट बघत होती. आता तो दिसला. आम्ही शोधत होतो याला, पण कुठे भेटला नाही, कारण आमच्याकडे नसतो हा जास्त. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा.